जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. स्वागत त्याचबरोबर सर्वांचे आभार देखील मानते. आता आभार कशासाठी, तर ह्या काही दिवसांमध्ये बरेचसे नवनवीन सबस्क्राईब आपले जॉईन झालेले आहेत, नवनवीन सबस्क्राईब आपल्या चॅनल पाहत आहेत, या सर्वांचे आभार देखील मानते. आणि अशाच प्रकारे सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा ही तुमच्याकडे प्रार्थना सुद्धा करते. आणि आता पुढचा मुद्दा घेऊया. पुढचा मुद्दा म्हणजे वीरकंगण दीक्षा. बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, या 2 आठवडे 3 आठवड्यापासून वीरकंगणाचे मी व्हिडिओ टाकत आहे. वीरकंगणाच्या दीक्षेची काही माहिती देत होते. त्याचबरोबर वीरकंगणाची गुरुदीक्षा कशी झाली याचा देखील आपण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला अपलोड सुद्धा केलेला आहे. त्याचप्रमाणे आता 3 वीरकंगणाच्या दीक्षा बाकी आहेत, म्हणजे जसं की 3 बुकिंग बाकी आहेत, 3 वीरकंगण माझ्याकडे बाकी आहेत. जर कोणाला वीरकंगणाची दीक्षा घ्यायची असेल तर अशा सर्व लोकांनी वीरकंगणाच्या दीक्षेसाठी आपल्याला संपर्क साधावा आणि त्यांच्या बुकिंग नोंद कराव्यात. तर बुकिंग नोंद करण्यासाठी आपला मोबाईल नंबर 9322161699, 9322161699 हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करून वीरकंगणीची दीक्षा घेऊ शकता. याच्याविषयी संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलीच आहे. जर मागचे 2 व्हिडिओ पाहताल तर वीरकंगणाची संपूर्ण माहिती मी टाकलेली आहे. वीरकंगण कोणी घ्यावे, कशासाठी घ्यावे, त्याचबरोबर वीरकंगणाच्या दीक्षेला वेळ किती लागणार, त्याची दक्षिणा किती, याची संपूर्ण माहिती मी आपल्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. सर्वांनी पाहूनच घ्यावी. आता पुढची माहिती म्हणजे दिनांक 12 एप्रिल 2025 या 12 तारखेला असणारी आपली पौर्णिमा. पौर्णिमा म्हणजे या पौर्णिमेच्या दिवशी तुळजापूरची यात्राही असते. बऱ्याचशा शाक्तपंथी भाविकांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो आणि खूप आनंदाचाही असतो. सर्वस्व भाविक भक्त तुळजापूरच्या यात्रेला जातात. त्याचबरोबर तुळजापूरची यात्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी येरमाळ्याची यात्रा 13 तारखेला असते. त्या येडेश्वरीच्या यात्रेला तिथे देवीला तिथे चुना, देवीच्या तिथे पालखीच्या तिथे चुना वेचणे याची सुद्धा तिथे पद्धत असते. देवीची मिरवणूक भव्य दिव्य असते. अशा प्रकारे सर्वस्व लोक येरमाळ्यातही जातात आणि आल्यानंतर सर्वजण जगदंबेच्या विडा कांडणे, जगदंबेच्या परड्या भरणे या गोष्टी करतच असतात. आता आपण ह्या सर्व गोष्टींवर न बोलता जी महत्वाची बातमी इथे घेणार आहोत, महत्वाचे कार्य आपण इथे घेणार आहोत, यावरती चर्चा करूया. तर आता दिनांक 12 एप्रिल 2025 या दिवशी शनिवार आणि शनिवारच्या दिवशी असणारी पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी असणारी हनुमान जयंती. सर्वांना माहिती असते हनुमान जयंती. हनुमान जयंतीला प्रत्येक भाविक भक्त मारुतीची उपासक भाविक भक्त असतात. मारुतीची उपासक लोक त्या दिवशी उपास धरणे वगैरे ह्या विधी करत असतात. मारुतीचे दर्शन घेणे ह्या सर्वस्व विधी करत असतात. पण यातून माझ्याकडे बऱ्याचशा लोकांचे जे जे काही प्रश्न पडतात, या प्रश्नांवरती काय कार्य केले पाहिजे, या प्रश्नांवरती त्यांना काय उपाय दिला पाहिजे आणि हा उपाय कधी केला पाहिजे याच्यावरती मी आता तुम्हाला हे सर्व मार्गदर्शन करणार आहे. तर 12 तारीख शनिवारी असणारी हनुमान जयंती, हनुमान जयंतीच्या दिवशी काही उपाय सांगणार आहेत आणि हे उपाय कशासाठी हे पहिले समजून घेऊ.
ज्यांच्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये कर्जा झालेला आहे, म्हणजे कर्जाविषयी ज्यांच्या समस्या आहेत त्या त्या लोकांसाठी सुद्धा असणार आहे. ज्यांच्या मुलामुलींचे लग्न जमत नाहीत, लग्नाचे स्थळ येत नाहीत, या लोकांसाठी असणार आहे. ज्यांना पिशाच्य शक्तीचा त्रास आहे या लोकांसाठी असणार आहे. ज्यांना बाहेरच्या करणीबाधेचा त्रास आहे या लोकांसाठी हा उपाय असणार आहे. ज्यांच्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये वादविवाद घडत असतात या लोकांसाठी सुद्धा असणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ सर्वस्व गोष्टींवरती तुम्ही हे उपाय करू शकता. आता हे उपाय नेमके काय आणि कसे आणि ह्याला किती खर्च येऊ शकतो, सर्वप्रथम खर्च समजून घ्यावे. खर्च म्हणजे अक्षी 50 ते 100 रुपये तुम्हाला त्या दिवशी खर्च होणार आहे, त्यापेक्षा अधिक अधिक 200 रुपये खर्च होऊ शकतील या उपायासाठी. आता प्रत्येक जणांना माहिती आहे की शनिवारी जी काही आपली येणारी हनुमान जयंती, प्रत्येक भाविक भक्त हनुमान जयंतीच्या दिवशी नित्यपूजा करणे, हनुमान चालिसाचे पाठ करणे, त्याचबरोबर मारुती स्तोत्र पठण करणे, वडवानल स्तोत्र पठण करणे, अशा काही ना काहीतरी गोष्टी करतच असतात. पण त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी ऍड करायच्या आहेत, त्या ह्या आपल्या ज्या काही संकट आहेत, जे काही आपले प्रॉब्लेम्स आहेत हे निवारण्यासाठी. आता सर्वप्रथम मारुती हनुमान जयंतीच्या दिवशी हे उपाय कोणी करावे? आता हे उपाय स्त्री, पुरुष, किन्नर, म्हणजे स्त्री अथवा पुरुष दोघांपैकी कोणीही करू शकता, स्त्री पुरुषांनीही करू शकता, किन्नर म्हणजे तृतीयपंथी हे देखील करू शकतात. म्हणजे असं काही नाही की मारुतीची उपासना अथवा मारुतीचे जे काही विधी आहेत अथवा मारुतीचे जे काही कर्मकांडी कार्य जरी असतील, हे जे काही कार्य असतील हे फक्त पुरुषांनीच करावेत, स्त्रियांनी करू नये असं त्याला काही भेद नाही. तुम्ही कोणीही करू शकता. मारुतीची पूजा, मारुतीचे जे काही उपासना, मारुतीचे स्तोत्र पठण, मारुतीचे जे काही कवच, हे सर्वस्व गोष्टी स्त्री पुरुष अथवा किन्नर ह्या कोणीही केले तरी चालतात, तिथे कोणताही भेद नाही. मारुतीलाही स्त्रीची जी काही पूजा असेल ती योग्य आहे, चालते, तिथे कोणताही त्रास होत नाही. तर सर्वप्रथम आपल्या 12 तारखेच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर सर्वांनी उठावे. ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर प्रत्येक जणाला माहिती आहे हनुमान चालिसा. अगदी काही लोकांच्या मुखात असते, लोकांना पूर्णत्व पाठ असते, अक्षी पूर्ण न बघता न वाचता म्हणजे न पाहता बोलू शकतात अशी मारुती चालिसा, हनुमान चालिसा प्रत्येकाला माहिती असते. ही हनुमान चालिसेचं ब्रह्ममुहूर्तावरती 11 वेळा सर्वांनी याचा पाठ करून घ्यावे. 11 वेळा पठण करताना संकल्प घेणे गरजेचं आहे. संकल्प घेते वेळी तुम्ही हातावरती अक्षदा घेऊन आणि एक चमच्याभर पाणी घेऊन जरी संकल्प घेतला, मी हनुमान चालीसा 11 वेळा पठण करणार आहे, मग ती तुम्ही 11 दिवसासाठी करू शकता अथवा तुम्ही 21 दिवसासाठी करू शकता अथवा त्या पौर्णिमेच्या दिवसापर्यंत सुद्धा 11 करू शकता, त्याला हरकत नाही. ब्रह्ममुहूर्तावरती 11 वेळा हनुमान चालिसेचे पाठ करून घ्यावा. हा 11 वेळा पाठ करताना संकल्प क्रियेमध्ये आपल्याला काही गोष्टी बोलायच्या आहेत. मी माझ्या घरातल्या सुख शांततेसाठी, कर्ज निवारण्यासाठी, कर्जबाधेच्या काही गोष्टींसाठी, मुलांच्या लग्नासाठी, मुलीच्या लग्नासाठी अथवा स्वतःच्या लग्नासाठी अथवा घरातल्या सुख समृद्धीसाठी मी हे 11 पाठ पठण करत आहे असे बोलून हातावरची जे काही अक्षदा आणि पाणी एकदा तामणामध्ये अथवा वाटीमध्ये सोडावे आणि ते पाणी तुम्ही एखाद्या वृक्षास अर्पण करावे. त्याच्यानंतर तुम्ही 11 वेळा पठण हे मारुती हनुमान चालिसेच करू शकता. आता हे पठण आपलं ब्रह्ममुहूर्ताचं झालं. आता या ब्रह्ममुहूर्ताचं पठण झाल्यानंतर दिवसभराच्या काळामध्ये जर तुम्हाला टाइम असेल तर मारुती स्तोत्र आहे, त्याचबरोबर वडवानळ स्तोत्र, अक्षरशः वडवानळ स्तोत्र थोडेसे त्यात अवघड बीज आहेत, त्याच्यामध्ये अवघड शब्द आहेत, ज्यांना स्पष्ट उच्चारण, ज्यांना संस्कृत अति व्यवस्थित नॉलेज आहे अशा लोकांनी व्यवस्थितरित्या जर वडवानळ स्तोत्र जर पठण केलं तर अतिउत्तम राहतं. वडवानळ स्तोत्र जर तुम्हाला जमत असेल 2 वेळा, 5 वेळा, 11 वेळा जरी तुम्ही बोलून घेतलं किंवा ते पूर्णत्व पठण जरी केलं तर अतिशय उत्तम असणार आहे. या स्तोत्रामुळे घरातल्या निगेटिव्ह शक्तीचा अथवा स्वतःच्या निगेटिव्ह शक्तीचा कुठे ना कुठेतरी त्रास कमी होण्यास मदत होत असते. आता हे सर्व पठण मंत्र याचे सर्वस्व आपण माहिती घेतली. आता पूर्ण आपण क्रिया कशा कराव्यात, विधी कशा कराव्यात याची माहिती घेऊया. चला तर मग आता क्रियेमध्ये जर आपण पाहिलं तर ज्या दिवशी तुम्ही मारुतीचं मंदिर तुमच्या जर जवळपास घराजवळ असेल तर मारुतीच्या मंदिरात जाताना 2 रुईच्या पानाचे हार घेऊन जाणे. आता 2 रुईचे पानाचे हार कशासाठी? एक रुईच्या पानाचा जो काही आपण हार घेतलेला आहे या रुईच्या पानाच्या हारावरती तुम्हाला म्हणजे जे काही पानं असतात ह्या पानावरती तुम्हाला राम या शब्दाचं नाम लिहायचं आहे. ते पान जर 11 पानाची माळ असू शकते किंवा काही वेळेस तिथे 9 पानाचीही काही जागी देतात तुम्हाला, अथवा काही जागी अधिक जास्त सुद्धा असू शकते. जेवढ्या पानाची माळ तुम्हाला देण्यात येईल त्या पानाच्या माळेवरती तुम्हाला राम ह्या शब्द लिहून घ्यायचा आहे. मग हा तुम्ही शेंदुराने लिहिताल तरी अतिउत्तम आहे. राईच्या तेलाने जर तेलामध्ये जर शेंदूर घालून लिहिताल तरी चालू शकतं. शेंदुराने तुम्ही राम हा शब्द त्याच्यावरती लिहायचा आहे आणि ही जी काही माळ आहे ही माळ तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये अर्पण करायची आहे अथवा मारुतीच्या गळ्यामध्ये घालायची आहे. आता या दिवशी बऱ्याचदा असं होतं की मंदिरामध्ये अधिक प्रमाणामध्ये गर्दी असते, तर मंदिरामध्ये मूर्तीपर्यंत पोहोचणं आपल्याला शक्य नसतं.
अथवा तिथवर आपण जाऊ शकत जरी नसलो तरी हरकत नाही, तुम्ही ही जशीच्या तशी माळ तिथे एखादे पुजारी असतील त्या पुजाऱ्यांच्या हातामध्ये द्यावी आणि ती माळ तुम्हाला तुमची माळ ते जेव्हा त्या गळ्यामध्ये घालतील तरी चालेल अथवा ते बाजूला जरी ठेवलं तरी चालतील, ते पायाला लावून बाजूला ठेवतातच. आणि त्यांच्याकडे तुमच्याकडे असणारी जी काही दुसरी माळ आहे ही माळ तुम्हाला मारुतीच्या पायाला लावून त्यांच्याकडून मागून घ्यायची आहे. अथवा तुम्ही तिथे जर जाताल तर तिथे मंदिराच्या बाहेर म्हणा किंवा उंबऱ्यावरती म्हणा किंवा मारुतीच्या मंदिराच्या पायावरती जरी तुम्हाला लावून भेटली तरी अतिउत्तम असणार आहे. आणि ती माळ तुम्हाला एक घरी घेऊन यायची आहे. म्हणजे एक माळ तुमची मंदिरामध्ये जाते आणि एक माळ तुम्ही तिथे मंदिरामध्ये मारुतीच्या पायाला लावून आणलेली असते. ही माळ जी काही तुम्ही पायाला लावून आणलेली असणार आहे त्या माळेवरती तुम्हाला जे काही वडवानल सूत्राचे मंत्र आहेत, ओम हाम हिम हे जे काही मंत्र आहेत, आता मी तुम्हाला हा एक मंत्र तुम्हाला बोलून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला त्याच्यावरती लिहायचं आहे. ओम हम ओम हम हनुमतये नमः ह्या मंत्र तुम्हाला त्या पानावरती लिहायचा आहे. पान मोठं असल्या कारणाने तुम्ही जर एखाद्या शेंदुराने जरी लिहिलं तरी चालेल, अथवा जर शेंदूर नसेल तुमच्याकडे तर तुमच्या घरामध्ये असणाऱ्या लाल पेनाने लिहिलं तरीही चालतं. आणि त्यानंतर तुम्ही ते जे काही पानं आहेत त्याची माळ पूर्णत्व तयार करून घ्यावी. घरामध्ये जर तुमच्या मारुतीचा जर मूर्ती असेल अथवा फोटो असेल त्याला तुम्ही अर्पण करावा. नाहीतर आपल्या घराच्या बाहेर जर दक्षिण दिशेला जर तुम्ही मारुतीचा फोटो लावला असेल त्याला अर्पण करावा. अथवा तुमच्या घरामध्ये जर मारुतीचा फोटोच नसेल तर तुमच्या दक्षिण दिशेची जी काही भिंत आहे त्या भिंतीच्या तिथे तुम्ही एखाद्या टेबलवर छोटीशी पूजा करून घ्यावी. दक्षिण दिशेला तोंड करून एक सुपारी ठेवावी, त्याच्याखाली अक्षता टाकाव्यात आणि ही माळ तुम्हाला तिथे ठेवून घ्यायची आहे. ही माळ तिथे ठेवून घेतल्यानंतर पूर्ण मनोभावे तुम्हाला त्याची पूजा करून हनुमान वडवानल स्तोत्र जे का पुस्तक अक्षय आपल्याला 10 ते 20 रुपयामध्ये मिळतं, हनुमान वडवानल स्तोत्राचं 10-20 रुपयामध्ये अक्षय पुस्तक मिळतं. या पुस्तक आणून तुम्हाला अथवा जरी तुम्हाला पुस्तक जरी भेटलं नाही तरी मोबाईलवरती तुम्हाला गुगलला जरी तुम्ही सर्च केलं हनुमान वडवानल स्तोत्र PDF तरी तुम्हाला ते भेटून जातं. ह्या वडवानल स्तोत्राचे 11 वेळा पठण त्यावेळेस तिथे बसून करायचे आहे. हे पठण झाल्यानंतर जी काही माळ आहे म्हणजे जी काही तुम्ही माळ ती तुम्ही मंदिरातून आणलेली असणार आहे ही माळ सुपारी अक्षद्या वाहत्या गंगेला सोडून द्यायच्या आहेत. हे झाले या गोष्टींमुळे घरामध्ये जे काही कर्ज झालेलं असेल, घरामधली शांतता भंग झालेली असेल, घरामध्ये वाढलेली चिडचिड असेल ही कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर जर आपल्या कुटुंबामध्ये मुला-मुलींचे लग्न जुळत नाही, स्वतःचं लग्न जुळत नसेल तर तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये ज्या दिवशी तुम्ही जाताल त्या दिवशी जाताना तुम्हाला मंदिरामध्ये जाताना 11 मोतीचूरचे लाडू घेऊन जायचे. मोतीचूरचा लाडू प्रत्येकाला माहिती असतो, लाल कलरचा मोतीचूर लाडू भेटतो. हा मोतीचूर लड्डू किंवा लाडू हे 11 11 घ्यावेत. त्याचबरोबर 11 मोतीचूरचे लाडू घेतल्यानंतर लाल वस्त्र घ्यायचंय अथवा भगवं वस्त्र घ्यायचं आहे. भगवं भेटलं तर अतिउत्तम आहे, लाल भेटलं तरीही चालेल. आणि हे वस्त्र तुम्हाला वस्त्र आणि मोतीचूर लड्डू आणि एक मुठभर अक्षदा, हे अख्खे तांदूळ असावे, तुकडा नसावा. हे मुठभर अक्षदा, या अक्षदांना थोडीशी हळद लावून घ्यावी, ते मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करावे व मारुतीला प्रार्थना करावी की मी माझ्या स्वतःसाठी अथवा मी माझ्या मुलीसाठी अथवा मुलांसाठी मी विवाहासाठी हे कार्य करत आहे, त्यांचा विवाह होऊ दे यासाठी प्रार्थना करावी व हनुमान चालिसाचा 11 वेळा अथवा 2 वेळा तरी पठण करणे गरजेचं आहे. आता हे विवाहासाठी झालं. आता करणीबाधेसाठी काय करावे? बऱ्याचशा लोकांचे प्रश्न असतात की ताई आम्हाला करणीबाधेचा त्रास आहे अथवा करणीबाधेमुळे आम्हाला शरीराची काही व्याधी झालेल्या आहेत, आजार झालेले आहेत. जर एक विचार केला तर आता मागच्या अमावस्याला, म्हणजे अमावस्याला काय तारीख होती मला आठवत नाही, मुंबईचे काही भाविक भक्त माझ्याकडे आले होते. त्या दिवशी अधिक प्रमाणामध्ये गर्दी होती, गर्दी म्हणजे भयंकर गर्दी त्या दिवशी झाली होती. अमावस्या होती. अमावस्यामध्ये आठवडाभर माझ्या इथे बंद सुद्धा असल्या कारणाने आठवडाभराचे संपूर्ण लोक म्हणजे 2 आठवड्याचे सर्वस्व लोक त्याच दिवशी एकत्र आले होते आणि भयंकर गर्दीमध्ये भयंकर लोक असल्याने त्या दिवशी मला प्रत्येकाला व्यवस्थित टाइम देता आला नाही. त्याच्यासाठी मी सर्वांची क्षमा सुद्धा मागेल. ज्या दिवशी ती लोक आली होती त्या लोकांचे उशीर झाला होता. तर एक ताई होत्या, त्यांना बाहेरच्या शक्तीचा अधिक प्रमाणामध्ये त्रास होता आणि त्यांचा नंबर अक्षी खूप शेवट आला, मे बी त्यांचा नंबर शेवट आला. तर त्यांना उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, त्यांच्या बऱ्याचशा शरीराच्या काही व्याधी होत्या. मी माझा कौल लावला, कौलामध्ये मला बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या दिसल्या की बाबा त्यांना बाहेरच्या शक्तीचा त्रास, त्याचबरोबर करणीबाधेचाही त्यांना अधिक प्रमाणात त्रास होता. त्यांना अक्षरशः स्वतःला टॉयलेटला जाण्यासाठी सुद्धा स्वतःला जाता येत नव्हते, त्यांच्यासोबत एखादा व्यक्ती असणं गरजेचा होता. आणि त्यांची जर तब्येत जर पाहताल तर अतिशय होती आणि वय मात्र खूप कमी होतं. वय अक्षरशः 30 ते 32 वयाच्याच होत्या, त्यापेक्षा थोड्याफार कमी जास्त असतील, पण त्यांना या बाहेरच्या शक्तीचा त्याचबरोबर ह्या करणीबाधेचा अधिक प्रमाणामध्ये त्रास होता. त्या येऊन गेल्या, त्याच्यानंतर त्यांची चिडचिड खूप होत होती. त्या माझ्याशी नंतर चिडचिडमध्ये सुद्धा बोलल्या सुद्धा. शेवटी मी काही करू शकत नव्हते. त्यांना मी माझं कार्य दिलं होतं की बाबा तुम्ही एवढ्या एवढ्या साधना करा, एवढ्या एवढ्या गोष्टी करा. पण पहा, काही लोकांना साधना म्हटलं की कंटाळा येतो, साधनेवरती त्यांना कार्य करायचं म्हटलं आवडत नाही किंवा साधना करणं हे कुठेतरी त्यांना किचकट गोष्टी वाटतात. म्हणजे जर आपण पाहायला गेलं तर कलियुगामध्ये तुम्हाला साधना, नाम हेच सर्वस्व आहे. तुम्ही कितीही उपाययोजना करा, कितीही कार्य करा, तुम्ही कितीही कर्मकांडी कार्य करा, पण शेवटी नामाशिवाय तुम्हाला कोणताच फरक किंवा नामाशिवाय तुम्हाला कोणतेच दृष्टांत प्राप्त होत नाही. यासाठी साधनेवरती जर तुम्ही भर घालताल आणि साधना जर योग्यरित्या करताल तर तुम्हाला त्याचे अधिकाधिक फायदे सुद्धा होतील. तर ह्याच्यासाठी तुम्हाला साधनाही करणं गरजेचं आहे. आता ह्या साधनेवरती मी खूपच बोलायला लागले, तर आता मी माझ्या मुद्द्यावरती पुन्हा येते.
तर तुम्हाला जे काही कार्य आहे त्याच्यानंतर तुम्ही हनुमान चालिसेचे तुम्ही जे पठण आहे ते करावे. त्याचबरोबर कर्णीबाधेवरती काय करावे? आता ज्यांना कर्णीबाधेचा त्रास आहे अशा लोकांनी मारुतीच्या मंदिरामध्ये जाताना जे काही मोतीचूरचे लड्डू आहेत हे मोतीचूरचे लड्डू 11 प्रमाणात घ्यावे. हे 11 लड्डू घेतल्यानंतर मंदिरामध्ये 5 अर्पण करावे. मंदिरामध्ये 5 अर्पण केल्यानंतर उर्वरित 5 जे आहेत हे 5 लड्डू जे काही मारुतीचे योगिनी म्हणता येऊ शकता किंवा डाकिनी शाकिनी शक्ती आहे यांच्यासाठी तुम्हाला मारुतीच्या मंदिराच्या बाहेरल्या बाजूस अथवा जर मारुतीच्या मंदिराच्या जवळपास जर एखाद्या पिंपळाचं झाड असेल अथवा जर रस्त्याला जर एखाद्या पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला हे बाकीचे 5 लड्डू अर्पण करायचे आहेत. आणि उरलेला जो एक लाडू आहे हा एक लाडू तुमच्या स्वतःच्या शरीरावरून 11 वेळा उतरवून हा तुम्हाला वाहत्या पाण्याला सोडायचा आहे, जेणेकरून वाहत्या पाण्यामध्ये मासे अथवा जे काही जलप्राणी असतील ते खातील अशा प्रमाणे तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये अर्पण करायचं आहे, जेणेकरून बाहेरच्या शक्तीचा जो काही प्रभाव आहे तो तुमच्या शरीरावरनं कमी होण्यास अथवा जर कर्णीबाधेचा काही त्रास असेल हा कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी वास्तुदोषाचे जर काही त्रास असतील तर वास्तुदोषाच्या त्रासासाठी तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये दही भाताचा अथवा गोडाचा एखादा नैवेद्य करावा. हा नैवेद्य पूर्णत्व बनवल्यानंतर पौर्णिमेच्या मध्यरात्री म्हणजे रात्री 11:30 ते 12च्या सुमारामध्ये आपल्या घरावरून 3 वेळा उतरवून हा जो काही मान आहे हा वाहत्या पाण्याला अथवा घरापासून थोड्या लांब अंतरावरती सोडावा, जेणेकरून घरामध्ये सुख शांतता त्याचबरोबर घरामध्ये असणारी निगेटिव्ह शक्ती कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये एखाद्या स्त्री पुरुषाची जर चिडचिड होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये मन शांत कोणाचं राहत नसेल, अशा लोकांनी वडवानळ स्तोत्र अथवा हनुमान चालिसेचं पठण करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमची जी काही बाहेरची शक्ती आहे ती कमी होण्यास मदत होत असते. बऱ्याचशा लोकांना माहिती असेल की हनुमान चालिसा बाहेरची भूतबाधा त्याचबरोबर बाहेरच्या शक्तीचा नाश करण्यासाठी खूप उपयुक्त मानण्यात येत असते. यासाठी जर तुम्ही हनुमान चालिसा अथवा वडवानळ स्तोत्र अथवा मारुती चालिसाचा जर तुम्ही पठण करताल तर त्याचा तुम्हाला खूप चांगला परिणाम किंवा रिझल्ट सुद्धा भेटेल. त्याचबरोबर आता हे सर्व मी माहिती सांगितली. आता या आठवड्यामध्ये दिनांक 13 एप्रिल 2025 वार रविवार, आत्ताच्या बुकिंग आपल्या चालू आहेत, 13 तारखेच्या बुकिंग चालू आहेत. ज्यांना कोणाला बुकिंग करायची असेल त्यांनी आपल्या नंबरवरती 9322161699 या नंबरवरती कॉल करावा व तुमची बुकिंग करावी. आपल्या इथे सकाळी तुम्हाला 11 वाजेपर्यंत पोहोचावं लागतं व संध्याकाळी 7 वाजेपर्यंत थांबावं लागतं. आता बरेचसे लोकांचे असे प्रश्न असतात, ताई तुम्ही 11 वाजता बोलवता, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत थांबवता, एवढा वेळ आम्ही तिथे काय करायचं? आता इथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला काही उपाय असतात, त्याचे काही चौक्या असतात, त्यानंतर तुमचे काही प्रश्न असतात, प्रश्नानंतर पुन्हा चौके असतात, त्यानंतर तुमचे जे काही कार्य आहेत त्याच्यावरती तुम्हाला व्हायब्रेशन देण्यात येत असते. यासाठी तुम्हाला इथे लवकर बोलावण्यात येत असतं. आपल्या इथे 10 ते 20 लोकांचीच बुकिंग आपण घेतो, अधिक बुकिंग घेत नाही. यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे, कॉल करून तुम्हाला यायचं आहे. तुम्ही येऊन गेलेले असा अथवा येणारे असताल, डायरेक्टली सर्वांनी असं सांगू नये की आम्हाला तनुताईंशी बोलायचं आहे, तनुताईंना फोन द्या. कारण की असं होतं की मी सर्वच वेळेस इथे अवेलेबल असते असं नाही. माझ्या मागे बरीचशी कामं आहेत, व्हिडिओची कामं आहेत, बाहेर कोणाच्या गुरुदीक्षेची कामं आहेत, बाहेर सामान काही आणायला जावं लागतं, अथवा काही धार्मिक स्थळावरती जायचं असतं, अथवा काही लोकांचे कार्य असतात त्याच्यासाठी मी काही पूजा वेगळ्या घेतलेल्या असतात, कोणाचे बंदिष्ट कार्य, कोणाचे काही जाळीतले उतारे अथवा कोणाचे उतार्याचे कार्य आपण इथे घेतलेलं असतं. त्यामुळे मी प्रत्येक वेळा प्रत्येक जणांशी बोलेल असं नाही. यासाठी तुम्हाला जे काही तुम्ही फोन करताल तेव्हा फोन केल्यानंतर तुम्ही जे काही फोनवर दादा बोलतात ह्या दादांशी तुम्ही बोलावं, त्यांचा तुमचे सर्व प्रॉब्लेम सांगावे व गादीवरती यावं. इथे आल्यानंतर मी प्रत्येकाला पूर्णत्व टाइम देत असते आणि सर्वांशी मी बोलतच असते. इथे आल्यानंतर रविवारचा वार मी प्रत्येक सर्वांसाठी असतो, प्रत्येकाला मनसोक्त मी प्रत्येकाशी बोलते, प्रत्येकाला योग्य तो टाइम देते. म्हणून फोनवरती बोलण्याचा हट्ट न करावा. त्याचबरोबर फोनवरती प्रश्न सोडवावेत आमचे असंही होत नाही. तुमचे प्रश्न इथे आल्याशिवाय सोडवता येत नाहीत, यासाठी तुम्हाला गादीवरती येणं गरजेचं आहे. आपल्या गादीवरती येण्यासाठी बुकिंग करावी. बुकिंग फी 100 रुपये आहे व इथली दक्षिणा 1500 रुपये आहे. यासाठी तुम्हाला गादीवर येण्यासाठी कॉल करावा, संपर्क साधावा. इथे आल्यानंतर बांधणी अथवा यंत्र कार्यावरती तुमचे प्रश्न सोडवण्यात येतात. तुमच्या प्रश्नांवरती बांधणी क्रिया करण्यात येते व बांधणीवरती तुमचे योग्य तो प्रश्न सोडवण्यात येत असतात. अशाच प्रकारे तुमचे सर्वांचा असाच मला सपोर्ट राहावा अशी मी सर्वांकडे विनंती करते. त्याचबरोबर सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा व सर्वांना जर काही प्रश्न जर ह्या व्हिडिओमध्ये जर काही असतील तर त्यांनी कमेंट करा. तुमच्या कमेंटवरती आम्ही पुढचे नवनवीन व्हिडिओ तयार करत जाऊ. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.